हाय गाईज, स्वागत आहे तुमचं दीक्षाच रेसिपीजमध्ये. गाईज, आज मी बनवत आहे आलूची भाजी, पण स्पेशल रक्षाबंधन आलूची भाजी. तर कोणती बनवत आहे? दम आलू बनवत आहे. दही आलू बी बोलू शकतात आणि दम आलू बी. चला तर मग मी सगळे आलू इथे छिलून घेतले आहेत. हे आलू खूप छोटे छोटे आहेत, लिंबाहून पण छोटे आहेत. तर हे सगळे मी छिलून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि एका पॅनमध्ये तेलात थोडं याला शालो फ्राय करून घेणार आहे. म्हणजे थोडं हे पण शिजून पण घेणार आहे. आता दुसऱ्या साईडला मी झाकून ठेवले आहेत गॅसवर आलू, तोपर्यंत मी ह्या रेसिपीची तयारी करते. इथे मी अर्धा कप करीब दही घेतलं आणि घरी पिसलेलं मिरची पावडर, तो घाटी मसाला, धनिया पावडर, हल्दी पावडर आणि स्वाद अनुसार नमक, हे सगळं घेऊन मी याला सगळं मिक्स याला करून घ्यायचं, मस्त फेटून घ्यायचं. हे फेटल्यावर सर याचा एक जीव होतोय. आणि हे तुम्ही आता बघू शकता आपले आलू किती मस्त फ्राय झालेत, एकदम त्यांचं वरी कुरकुरीत झाल्यासारखे झाले, तर अर्धवट शिजल्यासारखेच झालेत तुम्ही समजा. आणि हेच काढून ह्याच पॅनमध्ये मी आता ह्या आलूचा तड तडका लावत आहे. भांडे पण आपले जास्त खराब होत नाहीत, त्याच्यातच सर सर्व होतंय. आता हे आलू मी काढून घेत आहे, मला कारण की आता पॅनमध्ये तडका लावायचा आहे. चला तर मग घेतले मी हे सर्व आलू काढून. आता जिरा टाकला मी, ही ढोबळी मिरची टाकली, लाल ढोबळी मिर्च आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकली दोन चार. आणि हे आपण दही हे मसाला बनवून घेतला होता फेटून, तो टाकला. त्याला थोडं दोन मिनिटं हे खालीवरी केलं आणि आलू टाकून आता याला मी पाच ते दहा मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे. पाणी नाही टाकणार, असंच झाकून ठेवणार आहे. असे मस्त आलू शिजतात ना, पण कमी आचेवर ठेवा, गॅसचा आच एकदम कमी ठेवा. आता याला पंधरा मिनिटं मी पाहणारच नाही खोलून, तोपर्यंत मी पुऱ्याची तयारी केली. आता तुम्ही बघू शकता आपले आलू कसे शिजले आहेत. चला तर मग बघूया शिजलेत का नाही. मी पंधरा ठीक पंधरा मिनिटानंतरच ढक्कन खोललं. तर आता आपण बघूया आलू शिजलाय का नाही. काय वाटत तर नाही, शिजलाय शिजलाय. ते बघू शकता तुम्ही किती मस्त आलू शिजलाय. तुम्ही पण ही भाजी नक्कीच ट्राय करा आणि खूप खूप चवदार भाजी बनते ही. म्हणजे आलूची भाजी बनण्याचे तर खूप काहीतरी काय आहेत. आलू म्हणतात ना हर भाजीत मिक्स होतोय, पण अशी पण बनवून बघा तुम्ही दही आलू ह्या पद्धतीने खूपच छान बनतोय. आणि इकडं आता मी गरम गरम पुऱ्या बनवत आहे. जसं जसं मी बनवत आहे तसं तसं इकडे मुलं पण जेवत आहेत, घरचे पण जेवत आहेत.
तर मी आता पुरी बनवायला सुरू केली. आमच्या घरी गरम गरमच पुऱ्या पाहिजेत. इकडं बनवणं, इकडं खायला बसणं. तर आता माझ्या पुऱ्या पण होत आहेत. चला तर मग बघूया, माझं थोडंच राहिलंय. तुम्ही पण आज नक्कीच ट्राय करा. हे पाहू शकता तुम्ही, भाजी माझी किती मस्त झाली आणि चवदार पण खूप झाली. चला तर मग, माझी भाजी पुरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटू. टाटा.